भरलेल्या अपघातात ट्रॅक्टर चालकानं प्रसंगदान दाखवत उडी घेतल्यानं किरकोळ जखमी झाल्यानं प्राण वाचले या अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला मंगळवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी सकाळी आठ ते सव्वा आठच्या दरम्यान हा अपघात घडला धनराज श्रावण घुमरे राहणार सिमेंट तळेगाव तालुक्यात चांदवड हा शेतकरी आपल्या ट्रॅक्टर वाहनातून उमराणे बाजार समितीमध्ये कांदे विक्रीसाठी घेऊन जात असताना राहुळ घाटाच्या उतारावरील वळणावर पाठीमागून टायर भरलेला ट्रक क्रमांक एम एच पंधरा एफ व्ही झिरो सात शहाऐंशी या ट्रकचे ब्रेक न लागल्यानं ट्रॅक्टर क्रमांक एम एच पंधरा अठ्ठ्याऐंशी चौदा या वाहनास पाठीमागून धडक दिल्यानं ट्रॉलीमधील सर्व कांदा रस्त्यावर विखुरला गेला तर या अपघातात या ट्रकनं दोनशे फुटापर्यंत हा ट्रॅक्टर ओढत नेला यावी ट्रॉली पलटी झाल्यानं ट्रॅक्टर मशीनच्या ट्रकच्या पुढील टायर खाली आल्यानं पलटी झाला या अपघातात शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालं सुदैवानं मोठी दुर्घटना टळली घटनेचं वृत्त कळताच तातडीनं सोमा कंपनीचे कर्मचारी व परिसरातील नागरिक घटनास्थळी पोहोचून मदत करत आहेत शेतकऱ्याचं या ठिकाणी वारंवार होणाऱ्या अपघाताला जबाबदार कोण आतापर्यंत या ठिकाणी वार अनेक वाहन चालकांना जीव गमवावा लागला असून शासनाच्या व सोमा कंपनीच्या निष्काळजीपणामुळे वारंवार या ठिकाणी अपघात होत आहेत शासन अजून किती जणांचा बळी घेणार आहे नेहमीच होत असलेल्या या अपघातांना कुठल्याही प्रकारची उपाययोजना केली जात नसून शासन या गोष्टीकडे कधी लक्ष देणार असा प्रश्न उपस्थित होत असून याबाबत परिसरातील नागरिकांनी नाराजगी व्यक्त केली आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बागून चांदवड अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ला प्रेस करा